बीच, सी फूड, पब आणि अफाट निसर्ग सौंदर्य हे शब्द ऐकले की आपल्या डोळ्यांसमोर उभं राहतं गोवा. याच गोव्यात monika ghurde यशस्वी बिझनेस वुमन होण्यासाठी गेली. आपल्या कामाच्या जोरावर थोड्याच दिवसात तिनं परफ्यूम क्वीन अशी आपली ओळखही निर्माण केली. पण गोव्यातल्या तिच्या राहत्या घरीच तिची हत्या करण्यात आली. आपल्या परफ्यूम ब्रँडमुळे जगभरात नाव कमावलेल्या महिलेची हत्या झाल्यानं गोव्यासह सगळ्या देशात खळबळ उडाली. मोनिकाच्या हत्येचं कारण जेव्हा समोर आलं तेव्हा पोलिसांपासून सगळ्यांनाच हादरा बसला. प्रसिद्धीच्या शिखरावर असलेल्या, लाखोंची संपत्ती असलेल्या मोनिकाची हत्या ही फक्त एका छत्रीमुळे झाल्याचं पोलिसांच्या तपासात समोर आलं. एका छत्रीपायी मोनिकाची हत्या का झाली? 2016 मध्ये घडलेली परफ्यूम क्वीनच्या हत्येची ही स्टोरी. monika ghurde भारताची पहिली परफ्यूम एक्सपर्ट म्हणून ओळख असणारी 39 वर्षीय महिला. लंडनच्या प्रतिष्ठित पायकॉट लॅबोरेटरीजमध्ये तिनं परफ्यूम अनालिसिसचं शिक्षण घेतलं. सेंट ऑफ जॅस्मिन या विषयात यश मिळवून अनेक आंतरराष्ट्रीय कॉन्फरन्समध्ये आपली छाप सोडली. मुंबईतल्या न्यायाधीशांच्या या मुलीनं काही वर्ष फोटोग्राफीत आपलं नशीब आजमावलं, पण त्यानंतर ती परफ्यूम फील्डमध्ये आली आणि सक्सेसफुल सुद्धा झाली. तिनं मो लॅब या नावानं आपला स्वतःचा परफ्यूम ब्रँड सुरू केला. मग परफ्यूमच्या रॉ मटेरियलसाठी फेमस असणाऱ्या गोव्यात ती शिफ्ट झाली. तिच्या ब्रँडला चांगली प्रसिद्धी मिळत होती. तिनं गोव्यातल्या एका हायक्लास सोसायटीत फ्लॅट घेतला. पण 6 ऑक्टोबर 2016ला याच फ्लॅटमध्ये मोनिकाचा मृतदेह विचित्र अवस्थेत सापडला. मोनिकाकडे घरकाम करणारी मोलकरीण नेहमीप्रमाणे 6 ऑक्टोबरच्या सकाळी 9:10च्या सुमारास मोनिकाकडे काम करण्यासाठी आली. नेहमी मोनिकाच तिच्यासाठी दार उघडायची, त्यामुळं बेल वाजवल्यावर मॅडम दार उघडतील म्हणून तिनं बेल वाजवली. पण बराच वेळ बेल वाजवूनही मोनिकानं दार उघडलं नाही. मॅडम कुठेतरी बाहेर गेले असतील असं समजून मोलकरणीनं शेजारच्यांकडून चावी घेऊन मोनिकाचा फ्लॅट उघडला आणि आत गेली. पण थोड्याच वेळात मोठमोठ्यानं किंचाळत ती बाहेर आली, कारण बेडरूममध्ये मोनिका अतिशय विचित्र अवस्थेत पडली होती. तिची हत्या करण्यात आली होती. या घटनेची माहिती मिळाल्यावर पोलिसांनी सगळ्या फ्लॅटची पाहणी केली. मोनिकाची हत्या नेमकी का आणि कोणी केली असावी याचा पोलीस शोध घेऊ लागले. पोलिसांना मोनिकाचा एक्स हजबंड भरतराम मुरतमलावर संशय आला. मोनिका आणि भरतचा काही वर्षांपूर्वी घटस्फोट झाला होता. तेव्हापासून हे दोघंही वेगळे राहत होते. पोलिसांनी भरतला चौकशीसाठी बोलावलं, पण ज्यावेळी मोनिकाची हत्या झाली तेव्हा भरतचं फोन लोकेशन आणि इतर काही गोष्टींमुळे या हत्येशी त्याचा काहीही संबंध नाही हे पोलिसांना आढळून आलं. त्यातूनच मग चोरीच्या उद्देशानं ही हत्या झाली असावी असा संशय पोलिसांना आला. पण मोनिकाच्या घराची पाहणी केल्यानंतर घरात चोरी झाल्याच्या कुठल्याही खुणा त्यांना दिसल्या नाहीत. घरातल्या मौल्यवान वस्तू, दागिने, सगळ्या वस्तू जागच्या जागी होत्या. सीसीटीव्ही फुटेज तपासावं तर बिल्डिंगमध्ये सीसीटीव्हीच नव्हते. त्यामुळं मोनिकाची हत्या नेमकी का झाली, कुणी केली याचा कोणताही क्ल्यू पोलिसांना सापडत नव्हता. पण तेवढ्यात पोलिसांना एक गोष्ट क्लिक झाली. मोनिकाच्या फ्लॅटमध्ये फक्त ATM कार्डची बिलं सापडली, पण ATM card गायब होतं. तेव्हा मग मोनिकाचे बँक डिटेल्स काढण्यात आले. 6 ऑक्टोबरच्या सकाळी 6 वाजता मोनिकाच्या कार्डवरून पैसे काढण्यात आल्याची माहिती पोलिसांना मिळाली. ज्या ATM मधून हे पैसे काढण्यात आले तिथलं CCTV footage तपासल्यानंतर पोलिसांना एक धक्कादायक माहिती मिळाली. मोनिकाच्या ATM कार्डवरून पैसे काढणारा माणूस मोनिकाच्या बिल्डिंगचा सिक्युरिटी गार्ड राजकुमार सिंग होता. या माहितीच्या आधारे पोलिसांनी राजकुमारचा शोध सुरू केला, पण त्याचं लोकेशन पोलिसांना सापडत नव्हतं. पोलीस मोनिकाच्या अकाउंटवर वॉच ठेवून होते. तेव्हा 9 ऑक्टोबरला राजकुमारनं बँगलोरच्या एका ATM मधून पैसे काढले आणि पोलिसांना त्याचं लोकेशन सापडलं. बँगलोरच्या एका हॉटेलमधून राजकुमारला अटक करण्यात आली. अटक केल्या केल्या त्यानं आपला गुन्हा कबूल केला. तसं म्हणलं तर इथपर्यंत केस साधी सरळ सोपी वाटत असेल, पण ट्विस्ट होता हत्येच्या कारणात एका छत्रीत. 4 महिन्याआधी म्हणजे जून 2016ला मोनिका गोव्यात शिफ्ट झाली. तिला पणजीच्या सपनाराज व्हॅलीमध्ये घर मिळालं तेव्हा राजकुमार बिल्डिंगचा सिक्युरिटी गार्ड होता. जेव्हा मोनिका घर पाहायला आली होती तेव्हाच राजकुमार तिच्या प्रेमात पडला होता. रोज येता जाता मोनिकाला पाहायचा. मोनिकाशी बोलता यावं, तिला जवळून बघता यावं यासाठी राजकुमारने एक आयडिया शोधली. गार्डची नोकरी करता करता त्याने बिल्डिंगमधल्या लोकांच्या गाड्या धुवायला सुरुवात केली. त्याची ही आयडिया यशस्वी झाली. मोनिकानेही त्याला गाडी धुवायचं काम दिलं. तेव्हा रोज गाडीची चावी घेण्या देण्याच्या निमित्तानं राजकुमार तिच्या घरी जाऊ लागला. तेव्हा तो तिच्याशी बोलण्याचा, तिच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करायचा. पण एकदा मोनिकानं तिच्या गाडीतून छत्री चोरीला गेल्याची तक्रार सोसायटीकडे गेली. तेव्हा मोनिका व्यतिरिक्त फक्त राजकुमारच मोनिकाच्या गाडीला हात लावत असल्यामुळं त्याच्या खोलीची झडती घेण्यात आली. त्यावेळी मोनिकाची छत्री राजकुमारच्या खोलीत सापडली. त्यामुळं त्याला कामावरून काढून टाकण्यात आलं. नोकरी गेलेला राजकुमार काही दिवस मजुरी काम करत राहिला. मग चेन्नई, मुंबई, पुणे असा भटकत राहिला. पण आपल्या आवडत्या व्यक्तीमुळं आपल्यावर ही परिस्थिती आल्याचा राग त्याच्या डोक्यात होता. छत्री चोरीची तक्रार मागं घेण्यासाठी त्यानं 2 वेळा मोनिकाला विनंती केली, पण तिनं न ऐकल्यामुळं राजकुमारनं मोनिकाला जाब विचारायचं ठरवलं. त्यानं मोनिकावर पाळत ठेवली. ती कधी येते, कधी जाते, कोणाला भेटते याची सगळी माहिती त्यानं काढली आणि मोनिकाच्या हत्येचा दिवस ठरवला. 3 ऑक्टोबरला तो सपना राज व्हॅलीच्या टेरेसवर जाऊन लपून बसला. पण वर येताना त्याला मोनिकाची गाडी दिसली नाही. राजकुमारनं गच्चीवर थांबून मोनिकाची वाट बघायचं ठरवलं. पण त्या दिवशी मोनिका घरी आलीच नाही. संतापलेल्या राजकुमारनं दुसऱ्या दिवशीही तिची वाट बघितली, पण तेव्हाही मोनिका घरी आली नाही. राजकुमार तब्बल 48 तास बिल्डिंगच्या टेरेसवर बसून राहिला. त्याच्याजवळ थोडंफार पाणी होतं आणि त्यानं खाण्यासाठी एका फ्लॅटमध्ये चोरी केली होती. मोनिका परत येत नसल्यामुळं त्याचा रागाचा पारा आणखीनच चढला. शेवटी त्याची प्रतीक्षा संपली. 5 ऑक्टोबरच्या संध्याकाळी 5:30 वाजता मोनिका घरी आली. तिच्या वाटेवर टपून बसलेला राजकुमार संध्याकाळी 6 वाजता मोनिकाच्या फ्लॅट बाहेर गेला. त्यानं बेल वाजवली. मोनिकानं दरवाजा उघडताच तिला धक्का देऊन तो घरात शिरला.
3 महिन्यांपूर्वी कामावरून काढून टाकलेल्या राजकुमारला पाहून मोनिका घाबरली. तिनं आरडाओरडा करायला सुरुवात केली. तेव्हा क्षणाचाही वेळ न लावता राजकुमारनं आपल्या खिशातला चाकू काढला आणि मोनिका समोर धरला. चाकूचा धाक दाखवत मोनिकाला गप्प करण्याचा त्यानं प्रयत्न केला. तरीही मोनिका थांबत नसल्यामुळं राजकुमारनं तिच्या तोंडात बोळा कोंबला आणि तिचा आवाज बंद केला. तू असं का केलंस असं वारंवार तो तिला विचारत होता. त्यानं तिचे हात पाय बांधून ठेवले. 2 दिवस उपाशी असलेल्या राजकुमारनं फ्रीजमधून अंडी काढली आणि ती उकडून शांतपणे मोनिकाच्या समोर बसून खात राहिला. तब्बल 5 तास राजकुमार मोनिका समोर तसाच बसून होता. त्याच्या नजरेतली क्रूरता बघून मोनिका घाबरली. तेव्हा राजकुमारनं तिच्याकडं पैशांची मागणी केली. छत्री चोरीला गेल्याची तक्रार मोनिकानं केली. ज्या दिवशी राजकुमारला कामावरून काढून टाकण्यात आलं त्याच दिवशी राजकुमारचा पगार होणार होता, पण त्याला काढून टाकण्यात आलं, त्यामुळं पगार मिळाला नाही. म्हणून मी फक्त पैसे मागायला आलोय, मला दुसरं काहीच नको असं त्यानं तिला सांगितलं. तेव्हा मोनिकानं ATM card देण्यासाठी आपले दोन्ही हात सोडण्याची विनंती केली. त्यानं हात सोडल्यावर मोनिकानं त्याच्याकडचा चाकू हिसकावून घेतला आणि आरडाओरडा करायला सुरुवात केली. मोनिकाच्या या वागण्यामुळं राजकुमार जास्तच चवताळला. तो मोनिकाला ढकलत तिच्या बेडरूममध्ये घेऊन गेला आणि तिच्या तोंडावर त्यानं उशी धरली. यामुळं मोनिका बेशुद्ध झाली. तेव्हा विकृत राजकुमारनं तिचे हातपाय पलंगाला बांधून तिच्यावर रात्रभर अत्याचार केले. दुसऱ्या दिवशी ATM card घेऊन तो बाहेर पडायला लागला. तेव्हा मोनिकाला जिवंत सोडलं तर ती आपली पोलिसात तक्रार करेल म्हणून तिचा आवाज कायमचा बंद करण्याचं त्यानं ठरवलं. त्यानं मोनिकाचा गळा आवळला, तिची हत्या केली आणि तिथून बाहेर पडला. पोलिसांच्या चौकशीत हा सगळा प्रकार राजकुमारनं सांगितला. हे सगळं ऐकल्यानंतर पोलिसांनाही धक्का बसला. एका छत्री चोरण्याच्या आरोपावरून राजकुमारनं थेट मोनिकाची हत्या केली. पोलीस कोठडीतही तो विक्षिप्तपणे वागत असल्यामुळं त्याच्या डोक्यावर परिणाम झाल्याचं, तो मनोरुग्ण असल्याचं सांगण्यात आलं. 87 दिवसांनी त्याच्या विरोधात चार्जशीट फाईल करण्यात आली. IPCची कलम 302, 376, 392 अशी कलमं त्याच्यावर लावण्यात आली. पण आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी धडपडणाऱ्या परफ्यूम क्वीन अशी ओळख मिळवलेल्या मोनिका घुर्डेची हत्या झाली, तीही एका छत्रीमुळं आणि राजकुमारच्या डोक्यातल्या विकृतीमुळं.